आणि इथे सुद्धा आपल्या महादेवाची पिंड आहे बघा, आणि इथे देवांची मूर्ती. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बेलाच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्वांनी इतके छान छान कमेंट्स केले आणि तिला इतकं प्रेम दिलं, इतके आशीर्वाद दिले, तर तुम्हा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. आणि भरपूर जणांचे मला खूप दिवसापासून असे प्रश्न येत होते का ते आपल्या भारतामध्ये जसे आपले हिंदू मंदिर असतात तर तसं युरोपमध्ये असतात का? तर मी या अगोदर एकदा सांगितलं होतं का लक्झमबर्गमध्ये एक मंदिर होतं, आम्ही त्या मंदिरात म्हणजे जायचो नेहमी, पण जेव्हापासून कोरोना स्टार्ट झाला होता ना त्यानंतर ते मंदिर ना बंद झालं, त्यानंतर मग परत ते ओपनच झालं नाही. पण आता आम्ही पॅरिसमध्ये आहोत, तर इथे आपलं म्हणजे हिंदू मंदिर कसे असतं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आपल्याला जेव्हा पण शुभ काम करायचं असतं तर त्या अगोदर आपण नेहमी गणपती बाप्पाचं नाव घेतो किंवा गणपती बाप्पाच्या मंदिरात जातो. तर आज आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात जाणार आहोत आणि तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन घडवणार आहे. आणि आम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहोत, कारण की 2-3 वर्ष जेव्हापासून कोरोना आला त्याच्यानंतर मग आम्हाला कुठे असं मंदिरात जायलाच नव्हतं मिळालं, तर इथे आलो आहोत. तर हो, इंडियामध्ये तर म्हणजे असायचो तर आम्ही नेहमीच जायचो तिथे, पण आता युरोपमध्ये ना कोरोनानंतर मग आता पहिल्यांदा आपण या मंदिरामध्ये जाणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा इथले मंदिर कसे असतं हे पण बघायला मिळेल.
म्हणजे आपण इंडियामध्ये गेलो होतो पण इथे कुठे नव्हतं मॅम. हो.
चला माझ्यासोबत. तर तुम्ही बघू शकता हे बाहेरून मंदिर असं दिसतं आणि ते केळींचे पानं लावलेले आहेत आणि पूजा चालू आहे. आणि मला आवाज येतोय पूजा चालू आहे किंवा आरती चालू आहे वाटतं. पण मंदिर आहे आणि बाकीच्या सगळ्या देवांचे सुद्धा मंदिर आहे. इथे वेगवेगळे मंदिर त्यांनी बनवलेले आहे आणि इतकं सुंदर वाटतंय आणि इतकं भारी वाटतंय. आणि 2 वर्षानंतर आम्ही इथे आलो आहोत, तर छान वाटतंय आम्हाला ना. आणि हो, हे बघा हे मंदिर आहे आणि इथे सगळ्या देवांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत इथे त्यांनी.
तर मग आपण एक एक करून सगळे मंदिर बघू.
खूप प्रसन्न वाटतंय आणि जेव्हा आपण मंदिरात येतो तर किती प्रसन्न वाटतं, तसंच आम्हाला खूप प्रसन्न वाटतंय. बेलाच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला यायला नाही जमलं, पण त्याच्या वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी का असेल आपण तिला तर ॲक्च्युली मंदिरात तर येणं झालं ना.
हो.
असं. आणि इथे महादेवाचं पिंड आहे इथे बघा, हो मंदिर आहे आणि इथे नंदी सुद्धा आहे बघा.
आणि नंदी आहे समोर.
आणि इथे सुद्धा आणि इथे हो, देवीचं मंदिर आहे आणि किती सुंदर पद्धतीने इथे हार आहे आणि देवाला असं देवीला असं सजवलेलं आहे.
देवीचं मंदिर आहे ना?
जसं आपल्या इथे भारतामध्ये पण कसं मंदिर असतं, देवीला सजवतात, त्याचा पूर्ण साज असतो, पण इथे अशा पद्धतीचा साज आहे देवीचा. बघा, हे बघा किती छान आहे. आणि इथे जेवढं जेवढं देवाला लागणारं जे सामान आहे ते सगळं ठेवलेलं आहे. इव्हन बाकीचं जे देवाचं जे साहित्य आहे ते पण इथं क्लीन करण्याचं चालू आहे, त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय. बघा, जे सामान आहे सगळं ठेवलेलं आहे.
बेला
आणि
आणि बेला माझा हात पकडून चालतो.
इथे ना विष्णू देवाचं मंदिर आहे बघा, किती छान आहे ना. इथे जय जय बाप्पा करा. आणि इथे अजून एक मंदिर आहे आणि या मंदिराची डिझाईन बघा तुम्ही किती छान आहे ना. आणि इथे सुद्धा इथं हनुमानजी आहे, गणपती बाप्पा आहे आणि इथे सुद्धा देवीची मूर्ती आहे. आणि इथे जे समोर दिसतंय ना, तर देवाला जेवढी भांडे लागतात पूजेसाठी ना, तर ते इथे त्या लेडी आहे ते क्लीन करत आहे गरम पाण्याने. हे सगळं अशा पद्धतीने ठेवलेलं आहे इथे. आणि इथे सुद्धा आपल्या महादेवाची पिंड आहे बघा. आणि इथे देवांची मूर्ती. आणि इथे मंदिर आहे ना, हे जे मंदिर आहे ना, हे लाकडाचे मंदिर आहे पूर्ण. तर आता आम्ही थोडा वेळ बसणार आहे. छान वाटतं. जय जय बाप्पा. परी जय जय बाप्पा. छान वाटतंय
छान वाटतंय, खूप दिवसानंतर मंदिरामध्ये आलो असं.
हो ना, किती प्रसन्न वाटतंय ना.
हो, एकदम छान. आणि बघा दोघी मुली.
तर जय जय नमस्कार करा, जय गणपती बाप्पाला नमस्कार कर, नमस्कार.
हॅलो. ओके, असं.
आणि इथे आहे परी. परी परी मंदिर कसं वाटतं का भाऊ तुला? छान वाटतंय हो ना?
छान वाटतंय. परी थोडी दमली चालून चालून, थोडी झोप येते तिला.
हो हो ना,
आणि ही परी बेला आता थोडी ऍक्टिव्ह होत चालली आहे, मस्ती करते.
हो ना. बरं कसं जय जय बाप्पा कसं करतो तू? बरं जय जय बाप्पा कसे करतो तू?
बेला बघ.
तर समोर काउंटरवरून तुम्ही पूजेचं सामान घेऊ शकता आणि तुमच्या मनाप्रमाणे ब्राह्मणांना सांगून तुम्ही पूजा करू शकता. तर आपल्या इथे कसे ज्योतिष असतात, आपल्या पुढे आयुष्यात काय घडणार आहे, पुढचे 1-2 वर्ष कसे असणार आहे. तर समोर पण एक कपल आलेला आहे, ते विचारत आहे ते आणि ते सांगणार आहेत त्यांना आता कसं काय असणार आहे काय सगळं. आणि ते पूजा होत आहे ना,
आरोग्यदास्त्यर्थं श्री माणिक्य विनायक चरणारविन्दयोः पत्रपुष्पार्चनं करिष्ये.
त्यांचं भविष्य पण सांगताय आणि महत्वाचं म्हणजे त्यांची कुंडली बघतायत ते. कसं करतात दाखव दाखव.
कुटुम्बानां क्षेमारोग्यदास्त्यर्थं श्री चन्द्रग्रह परिहारार्थं मित्रग्रह करुणारोग्यदोः प्रीत्यर्थं पत्रपुष्पार्चनं करिष्ये. ओम तन्नो देवी.
तर आमचं दर्शन झालं आहे आणि खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि जेव्हा पण आपण मंदिरात येतो तर वेगळीच एनर्जी येते. आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं गणपती बाप्पाचं मंदिर आहे तर सगळे येतात, मस्त दर्शन घेतात. तर इथे एकाच ठिकाणी वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्या ठेवलेल्या होत्या. म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती होती, परत महादेवाची पिंड होती, विष्णुदेवाची मूर्ती होती, परत वेगवेगळ्या देवींच्या मूर्त्या ठेवल्या होत्या. आणि वेगवेगळ्या डिझाईनचे ना मंदिर केलेले होते आणि त्यामध्ये वेगवेगळ्या देवांच्या ना मूर्त्या ठेवलेल्या होत्या. आणि छान देवाचं सामान बघितलं, एवढं छान भांडी होती देवाची जे रोज पूजेला जे यूज करतात. तर हे बघून खरंच खूप छान वाटतं. आणि इथे ज्यांना पण आहे ना इथे पॅरिसला जे येत असतील आणि त्यांना जर देवाचं दर्शन करायचं असेल तर इथल्या मंदिराचा मी आहे ना ॲड्रेस आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, जेणेकरून तुम्ही जेव्हा इथे येत असाल तर इथे तुम्हाला दर्शन करता येईल. आणि खूप छान वाटलं आणि तुम्हाला सुद्धा आयडिया आली असेल की युरोपमध्ये आपले हिंदू मंदिरं कसे असतात. आणि आम्हाला पण यायचं होतं आणि आज योग आला आम्हाला इथे येण्याचा. असं वाटतंय पॅरिसला येणं ना सार्थक झालं आपलं. आणि तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.